ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शक्तीपीठ महामार्ग विरोधात एक जुलैचा महामार्ग रोको आंदोलन यशस्वी करण्याचा निर्धार, पोलिसांनी दडपशाही करू नये, बैठकीत दिला इशारा. शक्तीपीठ महामार्ग विरोधात एक जुलै रोजी करण्यात येणारा महामार्ग रोको आंदोलन विविध संघटना, सर्वसामान्य जनता यांना सोबत घेऊन यशस्वी करण्याचा निर्धार आज झालेल्या इंडिया आघाडीच्या बैठकीत करण्यात आला. महामार्ग रोको आंदोलन संविधानिक आणि शांततेत पार पाडण्याचा निर्णयही बैठकीत घेण्यात आला. मात्र पोलिसांनी दडपशाही करू नये, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास पोलिसांची जबाबदारी राहील असा इशाराही यावेळी देण्यात आला.
शक्तीपीठ महामार्ग विरोधात कृषी दिनाचे औचित्य साधत एक जुलै रोजी बारा जिल्ह्यांमध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यातही शक्तीपीठ महामार्ग विरोधात पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्ग पुलाची शिरोली येथील पंचगंगा पुलाच्या ठिकाणी रोखण्यात येणार आहे. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर इंडिया आघाडीची अजिंक्यतारा कार्यालय येथे बैठक संपन्न झाली. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष आर के पवार हे बैठकीच्या अध्यक्षस्थानी होते. गोव्याकडे जाण्यासाठी अनेक पर्यायी मार्ग असतानाही शक्तीपीठ महामार्ग शेतकऱ्यांवर लादण्यात येत आहे. यासाठी शहाऐंशी हजार कोटीची तरतूद करण्यात आली असून यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार होणार आहे. शेतकऱ्यांच्या सत्तावीस हजार एकर सुपीक जमीन संपादित होणार आहे. त्यामुळे अनेक शेतकरी भूमिहीन होणार आहेत. शक्तीपीठासाठी तरतूद म्हणून वीस हजार कोटीचं कर्ज पहिल्या टप्प्यात घेण्यात आलंय. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व नागरिकांच्यावर कर्जाचे ओझे वाढणार आहे. कॉन्ट्रॅक्टर आणि महायुतीतील नेत्यांच्या फायद्यासाठी हा शक्तीपीठ करण्याचा घाट घातला जात आहे, असा आरोपही यावेळी त्यांनी केला. शक्तीपीठ महामार्गाला सर्व नागरिकांनी विरोध करायला हवा. शेतकरी रस्त्यावर उतरला आहे. याबरोबर सर्व राजकीय पक्ष, कामगार संघटना, शिक्षक संघटना, नागरी संघटना, युवक मंडळे, सामाजिक संघटना, विद्यार्थी आणि महिला संघटना, वंचितांसाठी लढणाऱ्या संघटना, सर्व नगरसेवक यांनी एक जुलै रोजी होणाऱ्या महामार्ग रोको आंदोलनामध्ये सहभागी होऊन हे आंदोलन ताकदीने यशस्वी करण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, सरकारमध्ये हिंमत असेल तर त्यांनी हा महामार्ग रद्द करून शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी असं आवाहन केलं. काँग्रेसचे शहराध्यक्ष सचिन चव्हाण यांनी देखील एक जुलै रोजी करण्यात येणाऱ्या महामार्ग रोको आंदोलनामध्ये काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान महामार्ग रोको आंदोलन संवैधानिक आणि शांततेत पार पडण्याचा निर्णयही बैठकीत घेण्यात आला. मात्र पोलिसांनी दडपशाहीचे धोरण अवलंबल्यास, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास पोलिसांची जबाबदारी राहील.
असा इशाराही त्यांनी दिला. या बैठकीसाठी राज्य सरकारी निम सरकारी कर्मचारी संघटनेचे राज्य संघटक अनिल लवेकर, चंद्रकांत यादव, सतीश चंद्र कांबळे, बाबुराव कदम, अतुल दिघे, वसंत डावरे, अनिल घाटगे, माजी उपमहापौर भोपाल शेट्टे, भरत रसाळे, दिलीप पवार, कॉम्रेड सुभाष जाधव, बाबासाहेब देवकर, सागर कोंडेकर यांच्यासह इंडिया आघाडीतील घटक पक्षातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरांजे, इचलकरंजी.